नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष या अंतर्गत म्हणजेच Directorate of Medical Medical Education and Research या अंतर्गत नवीन जाहिरात आलेली आहे. स्पर्धा स्पर्धा परीक्षा अ, ही सरळ सेवा स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीससाठीची जाहिरात आहे. या जाहिरातीची अ, म्हणजे सुरुवात अ, तुम्ही अर्ज करू शकता एकोणवीस सहा दोन हजार पंचवीसपासून आणि अ, तुम्ही एकोणवीस सहा दोन हजार पंचवीसपासून अर्जासाठी सुरुवात करू शकता आणि शे अ, शेवटची डेट आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. आणि ऑनलाईन पद् पद्धतीने अर्ज अ, शुल्क भरण्याची सुद्धा अंतिम दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. आणि त्याअंतर्गत आपण अ, आपण स- अ, सध्या सर्वात जास्त फोकस करणार आहोत समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय या पदावर. याबद्दल अ, तुम्हाला आमच्याकडून सर्व म्हणजे प्रच प्रश्न, नोट्स वगैरे सर्व प्रोव्हाइड करण्यात येईल. फक्त तुम्हाला एकच गोष्ट करण्याची गरज आहे, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याची गरज आहे. बाकी अ, आम्ही वेळोवेळी तुम्हाला सर्व गायडन्स करू आणि कशा प्रकारे प्रश्न सोडवायचे, कशा प्रकारे तुम्हाला पेपरसाठी जायचं आहे, सगळं काही आम्ही गाईड करू आणि सगळी माहिती आम्ही प्रोव्हाइड करू. अ, सध्या या अंतर्गत पदांची संख्या आहे एकशे पस्तीस. एकशे पस्तीस पदांची मोठी जाहिरात आहे ही आणि ही समाजकार्य या विषयासाठीची म्हणजे खूप मोठी जाहिरात आहे. त्या अंतर्गत तुम्ही अ, खूप चांगल्याने अभ्यास करा आणि आम्ही सर्व काही प्रोव्हाइड करू. याची वेतन श्रेणी अन- असणार आहे एस फोर्टीन लेवल, अडतीस सहाशे ते एक बावीस आठशे अ, ही वेतन श्रेणी असणार आहे. आणि याबद्दल क्वालिफिकेशन बघणार आहोत आपण आता. अ, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, social service superintendent medical या अंतर्गत तुम्हाला म्हणजे अ, यात कोण कुठले कुठले व्यक्ती क्वालिफाय होऊ शकतात? तर full time post graduation degree in social work, M S W M S W झालेलं असायला हवं आणि त्याचसोबत एम एस डब्ल्यूमध्ये फील्डवर्कसुद्धा केलेलं असावं, जे रिकग्नाइज युनिव्हर्सिटी, म्हणजे युनिव्हर्सिटीने ते रिकग्नाईज करायला हवं आणि अ, इ- किंवा post graduation degree with with fieldwork from a open university. जसं तुम्ही ओपन युनिव्हर्सिटी इग्नू, आपलं अ, यशवंतराव चव्हाण अ, अ, मुक्त विद्यापीठ आहे, त्या अंतर्गत केलेलं असेल, म्हणजे कुठल्याही ओपन युनिव्हर्सिटीद्वारे जर तुम्ही सोशल वर्क केलेलं असेल तर त्यातसुद्धा युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशनने रिकग्नाईज केलेली युनिव्हर्सिटी असायला हवी और आणि त्या अंतर्गत फील्डवर्कसुद्धा केलेलं असायला हवं. नंतर जाणून घेणार आहोत पेपर पॅटर्नबद्दल. पेपर पॅटर्न जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण या अंतर्गतच तुम्हाला अ, अधिक गुण मिळवण्याचे चान्सेस आहेत. आणि यात पेपर पॅटर्नमध्ये चेंजेस पण खूप झालेले आहेत आणि हे चेंजेस लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. सरळ सेवा परीक्षा अंतर्गत अ, सरळ सेवा परीक्षा अंतर्गत आपल्याला क्वेश्चन्स येणार आहेत शंभर आणि वेळ मिळणार आहे नव्वद. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि यात विषयाचे चार भाग केलेले आहेत त्यांनी आणि यात चार विषयामध्ये पाच ग्रुप केलेले आहेत. या पाच ग्रुप अंतर्गत पेपर येणार आहे आपल्याला. Group A, group B, group C, group D, group E. या चार विषयां सध्या आपण विषयांबद्दल जाणून घेऊन या. विषयांमध्ये चार विषयांमध्ये पहिला विषय आहे मराठी लँग्वेज अँड ग्रामर, मराठी भाषा आणि ग्रामर या अंतर्गत आपल्याला येणार आहेत पंधरा प्रश्न. दुसरा विषय आहे इंग्लिश लँग्वेज आणि ग्रामर, इंग्लिश भाषा आणि ग्रामर व्याकरण या अंतर्गत आपल्याला पंधरा प्रश्न येणार आहेत. तिसरा विषय आहे जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान आणि लॉजिकल ॲबिलिटी म्हणजे तार्किक क्षमता, तीस प्रश्न. या अंतर्गत हा खूप मोठा म्हणजे महत्त्वाचा विषय आहे आणि खूप मोठा विषय आहे जो तुम्हाला चांगली रँक मिळवण्यात मदत करेल आणि म्हणजे तुम्हाला मेरिटमध्ये आणण्यात मदत करेल. यात जनरल नॉलेज पण आहे आणि रिझनिंग पण आहे, लॉजिकल ॲबिलिटी म्हणजेच रिझनिंग. या अंतर्गत तीस प्रश्न येणार आहेत. आणि चौथा डोमेन आहे आपला टेक्निकल डोमेन नॉलेज. चौथा विषय आहे टेक्निकल डोमेन अँड नॉलेज म्हणजे समाजकार्याबद्दलचे प्रश्न. यात येणार आहेत चाळीस प्रश्न. आणि हे आता शंभर प्रश्न कसे येणार आहेत ते बघूयात. हे शंभर प्रश्न येणार आहेत पाच ग्रुपमध्ये, group A, group B, group C, group D, group E. प्रत्येक ग्रुपला तुम्हाला मिळणार आहेत अठरा अठरा मिनिटे आणि वीस प्रश्न. प्रत्येक ग्रुपमध्ये अठरा मिनिटे आणि वीस प्रश्न हे खूप जाणून घेणं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. या अंतर्गत तुम्हाला ग्रुप एमध्ये म्हणजेच मराठीचे प्रश्न येणार आहेत तीन, इंग्लिशचे प्रश्न येणार आहेत तीन आणि लॉज जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी म्हणजे सामान्य ज्ञान आणि रिझनिंग तार्किक क्षमता यांचे प्रश्न येणार आहेत सहा आणि समाजकार्याचे म्हणजेच टेक्निकल डोमेन नॉलेजचे प्रश्न येणार आहेत आठ. तर टोटल प्रश्न होत आहेत वीस आणि मिनिटं भेटणार आहेत आपल्याला अठरा. अठरा मिनिटामध्ये आपल्याला वीस प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे. असेच प्रत्येक ग्रुपमध्ये अठरा मिनिट आणि वीस प्रश्न येणार आहेत. पण तुम्हाला हे समजायला समजणं खूप गरजेचं आहे, जेव्हा आपण ग्रुप ए ते ग्रुप बी मध्ये जातो, जर वेळ झाला राहील तर तुम्हाला ग्रुप ए मध ग्रुप ए लॉक होऊन जाईल, तुम्ही पुन्हा ग्रुप ए मध्ये जाऊ शकणार नाही. अठरा मिनिटच मिळणार आहेत तुम्हाला. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण हे पेपर सोडवताना भान असणं खूप गरजेचं आहे की अठरा मिनिटात तुम्हाला वीसच प्रश्न सोडवायचे आहे आणि नंतर तुम्हाला अठरा मिनिटांनंतर आपोआप तुम्ही ग्रुप बी मध्ये म्हणजे जाऊ शकाल. हे खूप समजणं गरजेचं आहे. यावर आपण प्रॅक्टिससुद्धा करून घेणार आहोत. सगळं काही आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू, सगळं काही, फक्त तुम्ही आमच्याशी जुळून राहाल.
तर सगळं काही तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. क्वेश्चन्स कसे येतील, क्वेश्चन्स कसे सोडवायचे त्याचीसुद्धा सगळी प्रॅक्टिस तुम्हाला केल्या जाईल दोन्ही मीडियममध्ये, इंग्लिश आणि मराठी. हे स्पेशली सांगण्यात येत आहे. मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमांमध्ये आपण तयारी करून घेणार आहोत. हे आरक्षणासंदर्भात आहेत. कुठल्या म्हणजे आरक्षणामध्ये कुठल्या संवर्गाला किती जागा राखीव आहेत, किती जागा आहेत, त्याच्यासाठी ते तुम्ही समजून घेऊ शकता. याच्यात एक्सप्लेन करण्याची काही गरज नाही, ते तुम्ही बघून थोडं समजून घेऊ शकता. बाकी आमच्या चॅनलसोबत जुळून राहाल आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं. आम्ही तुम्हाला दररोज नवीन नवीन कंटेंट घेऊ घेऊन येऊ आणि सगळं काही प्रोव्हाइड करू. तुम्ही फक्त आमच्याशी जुळून राहा, हीच विनंती आहे. Thank you very much.